हे बजेट म्हणजे फक्त महाराष्ट्राच्या तोंडाला चुना लावलेला आहे, असे आमदार ॲडव्होकेट yashomati_thakur म्हणाल्या. सर्वसामान्य माणसाला, शेतकऱ्यांना, महाराष्ट्राला काहीही मिळालेलं दिसत नाही. हे पूर्ण पॅकेज आहे. हे जे आत्ताचं बजेट त्याची घोषणा झालेली आहे. एकंदरीत नितीश कुमारजी आणि चंद्रबाबू नायडूजी यांना स्पेशल ट्रीटमेंट दिल्यासारखी वाटते. यासोबतच महाराष्ट्राकडे, विदर्भाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. इथं शेतकऱ्यांच्या एवढ्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या होत आहे, त्यांच्यासाठी काही दिसत नाही. हे बजेट आहे ते फक्त महाराष्ट्राच्या तोंडाला चुना लावलेलं आहे असं दिसतं. महाराष्ट्राला पूर्णपणे रिकामं ठेवलेलं आहे, असे yashomati_thakur म्हणाल्या.
माणसाला, शेतकऱ्यांना, महाराष्ट्राला काहीही मिळालेलं दिसत नाही आहे. हे पूर्ण पॅकेज आहे. हे जे आपल्याला आत्ताचं बजेट जी घोषणा झालेली आहे ते एकंदरीत नितीश कुमारजी आणि चंद्रबाबू नायडूजी यांना स्पेशल ट्रीटमेंट दिल्यासारखी वाटते. महाराष्ट्राकडे, विदर्भाकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. इथं शेतकऱ्यांच्या एवढ्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या होत आहेत, त्यांच्यासाठी काहीही इथं दिसत नाही आहे. आणि खऱ्या अर्थानं जनसामान्याला त्यांचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग वाढवण्यासाठी इथं शून्य गोष्टी केलेल्या आहेत. हे जे बजेट आहे हे फक्त म्हणजे महाराष्ट्राच्या तोंडाला चुना लावलेला आहे असं दिसतं आहे. एकनाथ शिंदेंना काही मिळालेलं नाही आहे आणि महाराष्ट्राला पूर्णपणे रिकामं ठेवलेलं आहे. मंडळी केंद्रामध्ये सत्तेत आहे, त्यांना चुनावी जुमले हे खूप चांगल्या प्रकारे येतात. आता आपल्याला त्यांनी जुनी पेन्शन योजना जी आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे काही जे काही डिव्हिजन्स केले होते, जे काही देणार होत्या गोष्टी, तेही त्यांनी नाकारलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ इलेक्शन आलं तर हे सगळं काही द्यायचं म्हणतात आणि खऱ्या अर्थानं शेवटच्या नारायणापर्यंत काहीच पोचत नाही. पेन्शन धारकांना जे काही ते कम्पेन्सेशन करणार होते तेही इथं आपल्याला दिसत नाही आहे. म्हणजे त्यांच्याहीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही.